हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर इथं आता मुलं शाळेतनं आलेले आहेत, त्यांना भेळ करून दिली आणि नंतर धार काढून घ्यायचे होते. आणि आज इथं ते ह्याची कॅम्प असते बघा, 5 ते 6 दिवस आटपाडी कॉलेजची मुलं आहेत जे आलेले असते, त्यांना काय तर लास्ट इयरला त्याचे मार्क भेटतात, गाव स्वच्छ करायचं असं. तर आज त्यांचं ते शेवटचा दिवस होता, 6 दिवस, 6व्या दिवशी तो त्यांनी म्हणजे रोज त्यांचा काहीतरी कार्यक्रम होतं. तर आज पण तसं आहे. तर तिकडं हळदी कुंकासाठी असं बऱ्याच सगळ्याच गावातल्या महिलांना बोलवलेलं होतं, तर तिकडं जायचं होतं. त्यांचं गॅदरिंगसारखंच परत ठेवलेलं असतात, गेम, डान्स वगैरे असं. तर रोज वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर आज तिकडं पण जायचं होतं नंतर. पण आता सकाळी शेतात हरभरा केलेला आहे, हरभरा थोडा आणि ज्वारी थोडी. ह्यावेळी ज्वारी थोडीच आहे, का मागच्या वेळी 6-7 पोती एवढ्या रानात ज्वारी झालेली होती, पण ह्यावेळी खाली पडल्यामुळं ते जे उभा होतं ते पाखरांनी खाल्लं होतं आणि खाली पडलेलं होतं ते घुशीने खाल्लं होतं. आणि जे काय थोडं म्हणजे एक पोतंभर होईल अशी थोडीफार कणस आहेत ती करायची. आणि अगोदर हरभरा केला आणि नंतर मग ज्वारी केली. तर हरभरा करून झालेला आहे, 2 पोती होईल एवढा झाला. म्हणजे दोन्ही शिवल्यानंतर कमी पडतं, थोडंफार कमी पडेल, पण एवढी झालेली बघा. ही टिकी मोठी आहे, ती एवढी भरलेली. ह्या छोट्या टिक्यामध्ये पण थोडंसं. तर हा देशी हरभरा ते आपण विकत आणतो बघा, ते छोले आणतो तो वेगळा राहतो आणि हा देशी वेगळा राहतो. तर इथं आम्हाला पाणी नाही, बिना पाण्याचं म्हणजे पावसाच्या पाण्यावरतीच जे काय येईल ते येतं. कारण 2 वेळा होल घेतलेलं पण त्याला काय पाणी लागलेलंच नव्हतं, त्यामुळे पावसावरतीच शेती असते. आणि हे रान असं काळं रान आहे. आता ह्यात बघा भडी एवढ्या मोठ्या पडलेल्या आहेत, ह्याला पावसावरतीच एकदा रान चांगलं भिजलं गेलं की त्यावरतीच एक पीक तर येतच. एखादं पाणी लागतं जर पाऊस नाही तर, पण पाणी नसतं असं शेजाऱ्यांचं कधीतरी विकत घेतो आम्ही, पण शक्यतो बिना पाण्याचंच येतं ह्याच्यावरती. आता हरभरा आणि ज्वारी पण तशीच आलेली. ज्वारी होती गेल्या वर्षी 6-7 पोती झालेली एवढ्याच रानात इथं, पण ह्या वर्षी ते खाली पडल्यामुळं घुशी उंदरं असतात ते ठेवत नाहीत आणि जे वरती असतं ते आता शेजारी कुणाचं नसेल पीक तर मग पाखरं खाऊन जातात.
हे आंब दोन वेळा आल्यात, पहिलं आंब लय मोठं झालेत आता.
आणि आंब्याला ह्यावेळी ना अगोदर थोडे पण आंबे आलेले आहेत, तर 2 वेळा ह्यावेळी काढावे लागणार नाहीत. तर आणि आत्ता मोहर आहे, तसं ह्यावेळी भरपूर मोहर पण आहे. तर हा आत्ता मोहर आलेला आहे, आता हा पाक जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या एंडिंगला हा आंबा पिकतो. नेहमीच लेट लाख म्हणजे पिकतो आंबा, पण ह्यावेळी थोडेसे मोठे आंबे आहेत आतल्या बाजूने, एक 50-100 निघतील असे एवढे तर आहेत, जे की लवकर म्हणजे काढायला येतील, एक महिन्याभरात ते पिकतील.
फुटला की पण आंबा आता फुटलाय की, बरं झालं काढला नाही
आणि हा आंबा आहे तो आमचा ह्याला खालनं काहीतरी वाळवी लागल्यासारखं झाले आणि तो आपोआपच जळून गेला, तो का तोडलेला आहे काय आणि बाकीचा राहिलेला आहे.
का? आता येणार नाही तर काय?
तर 2 प्रकारचं होतं, अलीकडचा होता तो देशी होता, लोणचं करण्यासाठी पण त्याचं आंबं चालत होतं. आणि हा आहे तो ह्या आंब्याचं लोणचं होत नाही, आंबट अजिबात नाही, बदामी असतो त्या प्रकारचा आहे, खूप मोठा आंबं होतात. तर आता दुपारच्या आम्ही सकाळी 10 वाजता मुलांना घालवून डबा करून देऊन स्वयंपाक घरातली सगळी कामं आवरून 10 वाजता आलेलो होतो, कारण म्हणलं मळ्यातनं परत येऊन गेल्यावर परत काय घरातलं करू वाटणार नाही, त्यामुळे घरातली सगळी कामं आवरून 10 वाजता आम्ही इथं आलतो. 2 तास गेले तरी आम्हाला नंतर सगळं करून येईपर्यंत घरी 12:30 वाजल्या घरी येईपर्यंत. तसं थोडंच होतं त्यामुळे हे लगेचच झालं. तर गेल्या वर्षी मुलं ही सगळीच करू लागायला आलेली होती, आज त्यांना सुट्टी नाही आणि ज्वारी पण जास्त नव्हती. तर एक ही एवढं एक ठिकाण झालेलं आहे. तर गेल्या वर्षी आम्ही विकलेलीच नाही, 4-5 पोती तशीच त्या ह्याच्यात कणगीत भरून ठेवलेली आहेत.
बाजूला घे पाहिजे पोते, तुम्हाला निघायला येणार.
तर एका पोत्याला जे ज्वारीची मशीन आणले, ज्यांचा जे ही ज्वारी करायचे मशीन हालर आहे त्यांना 1.5 पायलं असतं आणि एका पोत्याचं त्यांना 1.5 पायले, आणि आता तुम्ही मोडायला एका बाईला 1.5 पायले असतं एका दिवसाला. तर मुलं शाळेतनं आल्यानंतर आज त्यांना भेळ खायची होती. तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतले. आता घरचे आपल्या घरी जे आहे त्यामध्ये थोडंसं मी तेल टाकते, तिखट आणि थोडंसं मीठ टाकते, अगदी किंचितसं. शाळेतनं आल्यानंतर त्यांना थोडं वेगळं रोज म्हणजे असं काय तर नाश्ता टाईपचं हवं असतं. दोघांना पण भेळ दिली आणि नंतर चहा वगैरे करायचा होता ते झालं. आणि स्वयंपाक लवकरच आवरून घेतला आणि नंतर मग आम्हाला जायचं होतं.
तर आता संध्याकाळच्या 7:30 वाजल्या होत्या. त्यांनी लवकर सांगितलेलं होतं, पण कोणताही कार्यक्रम सांगितलेल्या वेळेत कधी चालूच होत नाही. 6 वाजता सांगितलेलं तरी आम्ही सगळं आवरून झाल्यानंतरच घरातलं तयार झालते मी, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरच 7, 7:30 वाजता गेलो आम्ही घरातनं.
प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी राजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, छत्रपती श्री संभाजी महाराजांचा जय. भवानी, जय शिवाजी, हर हर.
होऊन ही सुद्धा पोलीस झालेली आहे.
तर इथं आमची अबोली आत्ता पोलीसमध्ये तिचं सिलेक्शन झालेलं आहे मुंबई पोलीस म्हणून. तर हिची मोठी बहीण पण सोलापूरच्या ह्याच्यात आहे महाराष्ट्र पोलीस म्हणून, आणि ही मुंबई पोलीस म्हणून हिची पण आता निवड झालेली आहे. तर खरंच वडील नसताना ह्या दोघी बहिणी शिकल्या आणि इथंपर्यंत पोहोचल्या, ही खूप मोठी गोष्ट आहे.
एकाची प्रेरणा घेऊन दुसरा त्या ठिकाणी प्रगती करत असतो. तसे पूजा आमची NSS ची विद्यार्थिनी आहे, तिची प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी ही पोलीस दलामध्ये सेवा करीत आहे, तिची निवड झालेली आहे.
तर हे सगळं श्रेय त्यांच्या आईचं आहे,
सगळ्यांच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
त्यामुळे इथं तिचा सत्कार आज ठेवलेला होता.
यानंतर एक सत्कार राहिलेला तो म्हणजे श्री विनोद शशिकांत जवंजाळ यांचा सहाय्यक अभियंता महापारेषण येथे निवड झाल्याबद्दल तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय भारत शेठ कदम यांना विनंती करतो त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
तर असं होतं आजचं पूर्ण दिवसाचं रुटीन. आवडलं असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.